मी शास्त्रज्ञ डॉक्टर सिद्धार्थ एम जोंधळे, Maharashtra, Nanded, Siddharth Hospital and Research Centre, recognized under the Act एकोणीसशे आठ, very legalize for the public benefit, health benefit and disease benefit. आज जगामध्ये अनेक प्रकारचं दुःख आहे, रोगाची दुःखाची आपत्ती आहे, विविध विविध रोगाची जागतिक आपत्ती आणि रोगी जो असतो, प्रत्येक रोगी हा त्याच्या रोगाने त्रस्त असतो. आणि मेन आपल्या देशामध्ये, जगामध्ये अनेक संशोधन प्रत्येक व्यक्ती चांगल्या प्रकारे करत आहे, पण जागतिक लेवलला आज जगामध्ये जसं महान जेनेटिक सायन्स आहे, जेनेटिक सायन्स म्हटल्यानंतर आज या जेनेटिक सायन्सची जागृतीची अत्यंत काळाची गरज आहे. कारण आज जगाला रोगाच्या दुःखातून मुक्त होण्यासाठी आपल्या अवयवाला रोग असतात, आपल्या पेशीला रोग असतात, आपल्या डी एन एला रोग असतात, आपल्या आर एन एला रोग असतात आणि आपल्या जीन्सला रोग असतात. ही जे संशोधनाची जी परंपरा आहे, जागतिक लेवलची जी ज्ञानाची महान परंपरा आहे, आज सर्वांना या नॉलेजची, या ज्ञानाची अत्यंत गरज आहे. कारण रोगी जेव्हा बीमार पडतो तेव्हा तो आधार बघतो, त्याला आधाराची गरज आहे. जेनेटिक सायन्स हे अनुवंशिकतेसाठी पण आहे, पण जेनेटिक जेनेटिक सायन्स हे विविध रोगामध्ये आपल्याला त्याचा अभ्यास करणं काळाची गरज आहे. का गरज आहे? <coughs> सॉरी, या ठिकाणी आपल्या पेशीमध्ये जे रोग होतात, आपण काय म्हणतो की बाबा अवयवाचे रोग म्हणतो आपण.
जागतिक लेवलचे महामानव शास्त्रज्ञ वर्नर हायझेनबर्ग, त्यांनी काय शोधलं की थेअरी ऑफ अनसर्टनिटीचा शोध लावला त्यांनी, महान शोध लावला. आणि पॉल डिरॅक यांनी पण क्वांटम इलेक्ट्रोडायनॅमिक्सचा शोध लावला. आणि इरविन श्रोडिंजर वेव्ह इक्वेशन आणि न्यू सायन्स ऑफ मॉलिक्युलर बायोलॉजीला त्यांनी महान एक दिशा दिली. कारण जगामध्ये अनेक सायन्स महान आहे, पण सगळ्याचा केंद्रबिंदू रोगाचं मूळ कारण आपण अवयवामध्ये समजून घेतो. पण जेव्हा न्यू सायन्स ऑफ मॉलिक्युलर बायोलॉजीचा जो जन्म आहे आपल्याला कळाल्यानंतर रोग्याला आपल्याला अतिशय महान अशी सेवा करता येते. कारण रोगी हा त्रस्त असतो, तो काय करतो की नवीन जीवशास्त्र, जे नवीन जीवशास्त्र आपण काय म्हणतो, new science of molecular biology, greatest scientist Vern Werner Heisenberg आणि greatest scientist Erwin Schrodinger, quantum mechanics आज जागतिक रिव्होल्युशन झालेली आहे. क्वांटम मेकॅनिक्समुळे जगाला नवीन दिशा आलेली आहे. आणि क्वांटम मेकॅनिक्स याला काय म्हणतात की क्वांटम मेकॅनिक्स आपण म्हणतो परमाणु, आपण म्हणतो की आपल्या पेशीमध्ये बारीक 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 कण असतात, जेनेटिक्सचे कण असतात, डीएनएचे कण असतात. पण आपण असं बारीक लक्ष देत नसल्यामुळे आपण द्यायला पाहिजे सगळ्यांनी की एखाद्या व्यक्तीला जसं क्वांटम मेकॅनिक्स वर्नर हायझेनबर्गला मी सॅल्यूट करतो, he is the greatest scientist in the world. कारण विज्ञानाचे नियम बदलतात, थेअरी ऑफ अनसर्टनिटी, आणि जगामध्ये आज जगाला देण आहे या महामानवाची. आणि या ठिकाणी आमच्या देशाचा पण खजिना आहे. जसा होमिओपॅथीमध्ये महान क्रांती आमच्या डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन ऑर्गॅनॉनमध्ये त्यांनी काय सांगितलं, अनसर्टेन, पण जे ग्रेटेस्ट सायंटिस्ट आहेत वर्नर हायझेनबर्ग, क्वांटम मेकॅनिक्स म्हणजे आपल्या पेशी उत्पन्न होतात, उत्पन्न होतात, बदलतात, उत्पन्न होतात, बदलतात आणि रोगामध्ये पण बदलतात. जेव्हा इलेक्ट्रॉन प्रोटॉन इलेक्ट्रॉन जेव्हा प्रोटॉन भोवती फिरतो तेव्हा त्याची कक्षा आणि टाइम बदलते. आज रोगामध्ये क्वांटम मेकॅनिक्स जर जागतिक लेवलला जगाने जर ह्याचं पालन केलं तर जागतिक रोगाची आपत्ती आणि कुठल्याही रोगाला सपोर्ट मिळण्यासाठी ह्या नॉलेजची अत्यंत अत्यंत काळाची गरज आहे. आणि या ज्ञानाचा उगम तथागत सम्यक संबुद्धानी अनिच्चावत संखारा उपादवय धम्मिनो आधीच सांगून टाकलेला आहे. या ठिकाणी आपल्या पेशीमध्ये D N A R N A genes जे असतात कंटिन्यू चेंज होतात. जेव्हा इलेक्ट्रॉन प्रोटॉन भोवती चेंज होतो तेव्हा डीएनए पण चेंज होतात आणि न्यूट्रिनो अँटी न्यूट्रिनो सुप्रीम घटक या युनिव्हर्समध्ये आहे. आणि आमचे रोग जे आहे, आता रोगाचा काय संबंध आहे फिजिक्सशी? क्वांटम बायोलॉजी सुप्रीम आहे आणि being being is a supreme being is a sequence of the human genome. Me greatest salute करतो क्रेग वेंटर ग्रेट सरांना. त्यांनी खूप अतिशय चांगल्या प्रकारे जगामध्ये महान कार्य केलेलं आहे. पण मला एकच सगळ्यांना मी एक विनंती करू शकतो की ह्या ज्ञानाचा उठाव करा. रोगी हा रोगी राहू नये आणि आपलं जीवन हे रोगासाठी नसून आपलं जीवन हे सुख शांतीसाठी आहे. आणि जागतिक सुख शांती कशामध्ये आहे? जागतिक सुख शांती आहे एनलाइटनमेंट होण्यामध्ये आहे. आणि रोग्याला जेव्हा दोन हजार पाचशे वर्षापूर्वी वैशालीची जी महामारी होती, रतनसूत्रामध्ये बुद्ध सांगतात यानीत भूतानी समागतानी. काय सांगतात? यानीत भूतानी समागतानी. यानीत भूता, भूता मीन्स नेचर, समागतानी, या विश्वाला दुसरं विश्व चालवत आहे. निब्बाण भूमी. आपला जो मानव जन्म आहे अतिशय दुर्लभ आहे. त्याला रोग मुक्त किंवा रोगावर मात करून आपण त्या रोगाला सीमित न राहता आपण आपलं जीवन सुख शांतीसाठी, जागतिक सुख शांतीची गरज आहे, युद्ध बंद होण्याची गरज आहे, जगाला राग द्वेष मोह जळून जाण्याची गरज आहे. आज सुखी कोणी नाही आहे.
म्हणून सगळ्यांना सुखाची अत्यंत आंतरिक मन जेव्हा सुखी होईल तेव्हा जग सुखी होईल. म्हणून युद्ध बंद होण्याची काळाची गरज आहे. नाही तर या पृथ्वी तलावरती सुख हे गरीब लोकांना पण पाहिजे, सुख हे श्रीमंत लोकांना पण पाहिजे, सुख हे सगळ्यांना पाहिजे. म्हणून तथागत सम्यक संबुद्धांनी काय सांगितलं? डिपेंडंट ओरिजिनेशन सांगितलं की तुमच्या science of science, Buddhism is a science of science, Buddhism is a beyond science. म्हणून मी वर्नर हायझेनबर्गला सॅल्यूट करतो, पॉल डिरॅकना सॅल्यूट करतो आणि इरविन श्रोडिंजरना सॅल्यूट करतो की आपल्या विश्वामध्ये अनंत घटना घडतात. म्हणून सगळ्यांनी ही नॉलेज जे आहे जर स्वतः घेतल्यानंतर आपल्याला रोगाची आपत्ती आणि जागतिक युद्ध बंद होण्याची आपत्ती, सुख शांती राहण्यासाठी या अभिधम्माचा उठाव करा, त्रिपिटकचा उठाव करा. जेव्हा अंधारात लाईट लावल्या जाईल, अंधार ऑटोमॅटिक कमी होईल, अंधाराला बोलायची गरज नाही. म्हणून या ठिकाणी जेनेटिक सायन्स अनेक रोग्यांना फायदा होईल. आपल्या देशातील अतिशय अनेक लॅब रिस्पेक्टेबल आहे, सगळ्यांना मी वंदन करतो. And Strand lab very nice referencing good lab and Medgenome lab very good referencing lab, सगळ्यांना मी ऑनर करतो. पण मी या ठिकाणी अत्यंत डीप लेवलला काम करत आहे. Beyond the science, beyond the science, Buddhism is a beyond the science. या ठिकाणी मी जगाला सांगू शकतो की जगाने या ठिकाणी याचा उठाव केल्यानंतर जग हे सुखी.